हत्तरगी येथे श्री हरीकाका गोसावी भागवत मठात भक्तिगीत गायन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. शालेय गट, उच्च माध्यमिक गट आणि खुल्या गटातील स्पर्धकांचा सहभाग. पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या हस्ते बक्षीस वितरण. हत्तरगी येथील श्री हरीकाका गोसावी भागवत मठात त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त भक्तिगीत गायन आणि भगवद्गीता पठण स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत चौथी ते आठवीपर्यंतच्या शालेय गटात स्नेहा संतोष कुलकर्णी, राहणार उगारखुर्द, जिल्हा बेळगाव हिने प्रथम क्रमांक मिळवला. नववी ते बारावी गटात सुरभी सुरेश चंदर्गी, राहणार संकेश्वर हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर खुल्या गटात निलेश गणपती अस्वले, झुलपेवाडी, तालुका आजरा यांनी पहिला क्रमांक मिळवला. या भक्तिगीत गायन स्पर्धेचा शुभारंभ गायक आनंद मच्छिंद्र बुवा यांच्या शास्त्रीय गायनाने झाला. भगवद्गीता पठण स्पर्धेत यमकनमर्डी येथील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. स्पर्धेच्या विजेत्यांना पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या हस्ते रोख बक्षिसे, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. स्पर्धेसाठी सुरेश सरदेसाई, अजित तोडकर आणि नंदकुमार माळी यांनी परीक्षण केलं. प्रास्ताविक एस एन पवार यांनी केलं, तर आभार गोपाळ चपने यांनी मानले. या स्पर्धांमध्ये सीमा भागातील चाळीसहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि भक्तिमय वातावरणात संपूर्ण मठ परिसर भक्तिरसात न्हावून निघाला.